सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील सेमी एक सुटला. सभापती केसरी इकडे वाटचाल. पहिला सेमीतला पहिला मानकरी. लढत पाहायला मिळते. सात गाड्या, सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, काटा खीर लढत.
सुंदर गाडी पळते, लक्ष द्या.
अलीकडे सुंदर अशी गाडी बाब्या आणि सर्जाची गाडी पुन्हा एकदा विठ्ठल नाना बुतकर.
बब्या आणि सर्जा.
पंच पंच एकचा कन्फर्म झाला. दोन ला कोण उतरलंय बघा, दोन ला कोण उतरलंय बघा आणि निकाल पटकन द्या.
अय, तासात आलेले.
ए वळला का दोन, वळला का माग? माग दोन वळून घ्या. चला मधनं पळणारे बाजूला या. चला माग दोन सुटतोय. हा.